सहाय्यक सहकारी संस्था निबंधकाला लाच घेताना रंगेहात पकडले. वाशिम येथील सहाय्यक सहकारी संस्था निबंधक दिग्विजय राठोड याला त्याच्या राहत्या घरातून अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडून अटक केली. कार्यालयातील एका कर्मचाऱ्यांचा सकारात्मक अहवाल पाठवण्यासाठी त्यांनी नऊ लाख रुपयांची मागणी केली होती. त्यापैकी अडीच लाख रुपये आधीच घेतले होते, परंतु उर्वरित साडेसहा लाख रुपयांसाठी कर्मचाऱ्याकडे सतत तगादा लावला होता. त्रस्त कर्मचाऱ्यांनी अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार केली होती. या प्रकरणी अँटी करप्शन प्रकरणी अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी सहकारी संस्था निबंधक अधिकारी दिग्विजय राठोड याला त्याच्या राहत्या घरातून अटक केली. दिग्विजय राठोड याला अटक केल्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.